नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील विविध मराठी वाहिन्यांवर येत्या काही दिवसांत अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. या नव्या मालिकांमधून काही जुने कलाकार पुनरागमन करण्यासाठी सज्ज झाले आहेत. नुकताच सन मराठीवरील एका नव्या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. यामध्ये मुख्य भूमिका कोण साकारणार जाणून घेऊयात. कलर्स मराठी वाहिनीवर दोन हजार एकोणावीस मध्ये जीव झाला येडापिसा ही मालिका ऑन एअर झाली होती. या मालिकेने जवळपास दोन वर्षे रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. घराघरात ही मालिका पाहिली जायची. महत्त्वाचं म्हणजे शिवा सिद्धीच्या जोडीला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. या मालिकेत शिवाची भूमिका अभिनेता अशोक फळदेसाईने साकारली होती. जीव झाला येडापिसा ही मालिका संपल्यावर मध्यंतरीच्या काळात अशोकने अनेक भूमिका साकारल्या. मात्र त्याने साकारलेल्या शिवा या पात्राची लोकप्रियता आजही आहे. आता प्रेक्षकांचा लाडका शिवा एका नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अशोक फळदेसाईची मुख्य भूमिका असलेल्या तुझ्यासाठी तुझ्यासंग या मालिकेचा पहिला प्रोमो प्रदर्शित करण्यात आलेला आहे. अभिनेता अशोक फळदेसाईसह या नव्या मालिकेत अभिनेत्री अनुष्का गीते झळकणार आहे. तिने यापूर्वी स्टार प्रवाहच्या उदे ग अंबे या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. आता तुझ्यासाठी तुझ्यासंग या मालिकेच्या निमित्ताने प्रेक्षकांना अशोक आणि अनुष्काची फ्रेश जोडी एकत्र पाहायला मिळणार आहे. अशोकच्या पात्राचं नाव तेजा असे आहे, तर अनुष्का जी भूमिका साकारणार आहे त्या पात्राचं नाव वैदेही असं आहे. अशोकला पुन्हा एकदा डॅशिंग भूमिकेत पाहून या प्रोमोवर त्याच्या चाहत्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे.